हं,
आता आमच्याकडे एक गाय ती वाईट मार्गाला निघाली होती, आम्ही ती गाई विकत आणली सुरुवातीला आणि तिच्यापासूनच आम्ही सुरुवात केली.
हं,
लंपी हा आजार का होतोय की तुमच्या गायींना व्यवस्थापन नाही, तुमचा गोठा स्वच्छता नाही.
हं,
आता आमच्या वडिलांना बीपीचा त्रास आहे, ते त्यांना आधी गोळी चालू होती, आता ते गाईच्या सानिध्यात असल्यापासून त्यांना एकही गोळी चालू नाही.
हं,
आपल्याला फक्त ही सेवा करायची म्हणून आपण करतोय, आपल्याला ह्यांच्यापासून पैसे कमवायचे म्हणून आपण करतो.
हं, हं, हं.
तिच्या सानिध्यात राहणं आणि तिची सेवा करणं हे काळाची गरज आहे.
आता मला तुमचा पहिल्यांदा परिचय द्या तुमचं.
माझं नाव रोहित देशमुख आणि हे आमचे खिलार गाई आहे, इथे आम्ही 2017पासून करतोय.
हं, हं,
बऱ्याचशा गाई आम्ही अशाच सांभाळायला, ज्यांना सांभाळायचं होत नाही अशाच गाई आम्ही आणतो आणि इथं आणून आम्ही सांभाळतो यांचा.
हं. मग ही तुमचं हे गोठा आधी कसा होता आणि आधी सुरुवात तुम्ही कशा प्रकारे केलेली यासाठी?
आम्ही काही केलं होतं की आमच्याकडे शेळ्या होत्या, शेळ्यांच्या सोबत 2 गाई आणल्या होत्या आणि तिथून परत नंतर गाई वाढत गेल्या, ज्यांना सांभाळायचं होत नाही त्यांचे फोन यायला लागले.
बरं. हं, हं, हं,
तिथून आमच्या गाई वाढत गेल्या, ते आमच्याकडे 30-32 गाई होत्या.
हं,
आणि आम्ही आत्ता मध्यंतरी काय केले की जे सांभाळणारे आहेत इच्छुक, चांगले सांभाळतात, त्यांना आपला आम्ही कालवडी देतो आणि कोणाच्या गाई सांभाळायच्या असतील तरी आम्ही आणून तिथं सांभाळ करतो.
हं, हं, हं. गोठा कशा प्रकारे तुम्ही बांधलेला आहे हा?
हा आम्ही गोठा 2018मध्ये बांधला. त्यावेळी आम्ही हा पूर्ण गोठा खाली रिंग वगैरे टाकून प्रॉपर केलेला आहे की भविष्यात जरी आपले काही वाढल्या तरी आपल्याला इथं भरपूर हे करता येतील.
हं, हं, हं,
आणि आपला गोठा 100 बाय 40चा आहे, त्यामुळे आपण नियोजन करतानाच केलेलं आहे की मिनिमम एक 40 ते 50 गाई आपल्याकडं बसतात गोठ्यामध्ये.
हं, हं. अशा प्रकारे नियोजन केलं सगळं.
हां, आणि आता दिपावळीनंतर आम्ही एक 10 गुंठ्यात मुक्त गोठ्याचं नियोजन करत आहोत.
हं. मी आत्ता बघितलं की तुमची गोठा बांधलेला आहे तुम्ही, पण मध्ये असे मला लाकूड वगैरे दिसतात, त्याचा अर्थ काय नक्की काय समजायचं त्यामध्ये?
हे गाई काय करतात की गाई एकमेकाला मारतात किंवा दुसऱ्या गाईच्या जागेवरती येऊन बसणं किंवा फिरून दावणीत बसणं, म्हणूनसाठी हे आम्ही जागोजाग बांधलेलं आहे.
हां. हं, हं.
ज्या काही फिरत नाही त्यांच्या तिथं बांधलेलं नाही.
ते तुम्ही कुठं बघितलेलं आधी?
नाही, हे काय केलं आहे की हे आम्ही तिकडं ह्याला गेलो होतो पुण्यात, देशी गाई प्रशिक्षण संशोधन केंद्रात शिवाजीनगरला, तिथं आम्ही बघितलं होतं कंपार्टमेंट केलेलं.
हां. बरं. हं, हं, हं,
तिथून बघितल्यानंतर आम्ही आपलं हे लाकडी पद्धतीने आम्ही बनवलं.
हं. तुम्ही पर्टिक्युलर मग खिल्लार गाईचं संगोपन करायचं का ठरवलेलं?
खिल्लार गाईंचं पहिल्यापासून आम्हाला एक छंदच आहे खिल्लार गाईंचा, आणि ह्या खिल्लार गाईंच्यापासूनच शेतीचे उत्पन्न भरपूर वाढत गेलेलं आहे.
हं, हं,
आणि आम्ही आत्ता एक 16 ते 17 एकर जमीन आहे ती फक्त शेणखतावरतीच करतो.
हं,
आणि ह्याचा आम्ही रिझल्ट 2017 साली एक 30 गुंठ्याचा घेतला होता, तर 30 गुंठ्यात आम्हाला 87 टन ऊस निघाला होता.
हं.
त्यामुळे आम्ही परत नंतर खिल्लार गाईंचा सांभाळ करण्याचं.
आता गोट्यामध्ये किती आहेत खिल्लार गाय?
आत्ता आपल्याकडे सहा मोठ्या गाई आहेत आणि 2 लहान कालवडी आहेत.
हं. त्यांच्यापासून काही एखादं प्रोडक्ट वगैरे तुम्ही तयार करायचं ठरवलं का?
आपण प्रोडक्ट नाही, आपल्याला फक्त ही सेवा करायची म्हणून आपण करतोय.
हं, हं, हं.
आपल्याला ह्यांच्यापासून पैसे कमवायचे म्हणून आपण करत नाही.
हं.
आणि त्या गाईचं खाद्याचा वगैरे खर्च त्यांच्या गोमूत्रातून निघून जातो आपल्याला.
हं. हं.
गोमूत्र आपल्याकडून 30 रुपये लिटरने येऊन शेतकरी घेऊन जातात.
त्यांचं दूध वगैरे कसं करता?
दूध आपण त्यांचं काढत नाही, आपण घरी खाईपुरतं थोडंसं काढतो आणि बाकी पिल्लांनाच देतो.
हं. बाकी पिलांना.
हां, पिल्लांना दूध वगैरे आपण त्यांचं काही काढत नाही. आणि दूध जरी काढलं तरी जर लहान मुलं असतील तर त्यांनाच फक्त आपण देतो.
हं. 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 खिल्लार गाय गोठ्यामध्ये असल्यावर काय काय फरक पडतो गोठ्यामध्ये?
आता एक खिल्लार गाई जर तुमच्या घरात असेल तर तुमचं सर्व कुटुंब निरोगी आणि मानसिकता वगैरे तुमचं सगळे चांगलं राहते.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, कितीही माणूस आजारी असेल तरी तो माणूस गाईच्या सानिध्यात रोज सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास जर राहिला तो निरोगीच राहू शकतो.
हं. हं.
कितीही डॉक्टर मोठे असले, MBBS डॉक्टरांची जरी ट्रीटमेंट तुम्ही घेत असाल आणि एक गाईचं थोडंसं तुम्ही सानिध्यात ठेवलं तर त्याच्यापासून पण तुम्ही एकदा रिझल्ट बघा, कारण आम्हाला भरपूर रिझल्ट आलेले आहेत.
हं. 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 हं.
त्याच्यामुळं आता आमच्या वडिलांना BPचा त्रास आहे, ते त्यांना आधी गोळी चालू होती, आता ते गाईच्या सानिध्यात असल्यापासून त्यांना एकही गोळी चालू नाही.
हं. म्हणजे एवढा फरक आहे.
हां,
मग आपण एवढे मोठे गोठे बघतो. मी आता गोठ्यांना काही ठिकाणी व्हिजिट केलं, फक्त ते काय करतात, आपल्या गोठ्यामध्ये एक तरी गाय ठेवतात, देशी गाय एक तरी ठेवतातच.
हा देशी गाई एक ठेवण्यामागचा उद्देश काय आहे की गोटा जो तुमचा आहे आजाराचा आणि दुसऱ्या जनावरांना HFच्या गायींच्या गोट्यात सुद्धा बघा तुम्ही एक खिलार गाई पाळतातच का, तर तिच्यामुळे बाकीच्या जनावरांना कुठलाही त्रास होत नाही, आजार होत नाहीत.
त्यात आजाराचं प्रमाण पण कमी होतं. हं, हं. हं.
आणि ज्यांच्या गोट्यात गायी आहेत त्यांचे सगळ्याच गायी म्हशी असतील तर ते निरोगीच राहतात.
हं. हं. हं.
का तर तिच्या गोमूत्रापासून
हं.
जो एक गुणधर्म आहे त्याच्यापासून तुमचे रोगराईला नाहीसं करते.
हं.
आणि गाईच्या गोमूत्रापासून तुमच्या गोट्यात पिसू, गोचीड वगैरे काही दिसणार नाही.
हं. यासाठी तुम्ही कुठं प्रशिक्षण घेतलेलं?
प्रशिक्षण मी भरपूर ठिकाणी घेतलेलं आहे.
हां.
सुरुवातीचं प्रशिक्षण मी पुण्यामध्ये घेतलेलं आहे, देशी गाई प्रशिक्षण संशोधन केंद्रात माने सरांच्या मार्गदर्शनाखाली.
हं. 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 त्यामध्ये काय काय तुम्हाला शिकायला मिळालं त्यामध्ये?
तिथून आम्ही एक आम्हाला शिकायला मिळालं की एक तरी देशी गाई तुम्ही घरात सांभाळली पाहिजे.
हां.
आणि त्याच्यानंतर आम्ही असे गायींचे सांभाळ करत करत आम्हाला तो एक छंदच लागून गेला.
हं.
आणि आता बरेच लोक येतात, बघतात, मग आमची गाई सांभाळायची आहे, मग त्यांना सांगतो की बाबा सांभाळायची असेल तुमची गाई तर आम्ही सांभाळतो, फक्त कसं की ती परत तुम्ही नेणार आणि दुसऱ्या कोणाला देणार असेल तर आम्ही काही सांभाळत नाही.
हं. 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 हं.
का तर बऱ्याचशा ठिकाणी काय काय होतं आहे की लोकं आपल्यापासून गाई नेतात, कुठं वाईट मार्गाला विकतात वगैरे काय.
हं. हं. हं.
आता आमच्याकडे एक गाई आहे, ती वाईट मार्गाला निघाली होती, आम्ही ती गाई विकत आणली सुरुवातीला आणि तिच्यापासूनच आम्ही सुरुवात केली परत, तिच्यापासून सुरुवात केली.
हं. तिच्यापासून सुरुवात केली परत. दररोजचा खाद्य वगैरे काय असतं त्यांचा आहार?
सकाळी त्यांना एक 7 वाजता गव्हाचं बुसकाट असतं.
हं.
एक दिवस गव्हाचं, एक दिवस हरभऱ्याचं, एक दिवस सोयाबीनचं, असं आलटून पालटून रोज वेगवेगळं असतं.
हं. हं.
आणि 12 नंतरनं हत्तीघास कुट्टी.
हं.
आता 4 वाजता एकदा पाणी पितात आणि 4 वाजता मुरघास.
हं.
एकदा मुरघास भरला की ते रवत करत बसतात दिवसभर, त्यांचं शेड्यूल ते ठरलेलं असतं.
हं. चाऱ्याचं नियोजन कशा प्रकारे केलं आहे आणि किती जागेत केलेलं आहे?
चाऱ्याचं व्यवस्थापन आपण काय केलं आहे, 2 एकर मक्यासाठी क्षेत्र ठेवलं आहे आणि हत्तीघास अर्धा एकर हत्तीघास केलेला आहे.
बरं. हं.
आणि ज्वारीचा आपण 1-2 एकर करतो, त्याचा कडबा कुट्टी करून एकदमच भरून ठेवतो.
हं.
आपण गंज वगैरे काही लावत नाही.
हं.
का तर ते पावसाळ्यात भिजणं, त्याला बुरशी येणं, मग ते बुरशी आल्यानंतर जनावरांना पण त्याचा त्रास होतो बुरशीचं खाद्य खाल्ल्यानंतर.
हं. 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 हं.
त्यामुळे आपण एकदमच स्टोरेज करून ठेवतो.
म्हणजे संपूर्ण घरचाच चारा.
घरचा चारा आपण विकत काही घेत नाही, आपण स्वतः बनवतो.
हं.
त्याच्यामुळे आपल्याला एकही रुपये खर्च होत नाही.
हं.
त्यामुळे आम्हाला हे गाई सांभाळायला परवडतं.
एखादा आजार वगैरे गोठ्यामध्ये येऊन गेलाय का?
अजून तर नाही काय.
हं.
का तर आम्ही ते काय करतो, रोजचे रोज धुणं त्यांना, स्वच्छता हे जर ठेवलं तर तुम्हाला पिसू, गोचीड, बाकी लंपीसारखे आजार हे पण होत नाहीत.
हं. हं. हं.
लंपी हा आजार का होतोय की तुमच्या गाईंना व्यवस्थापन नाही, तुमचा गोठा स्वच्छता नाही आहे, तिला रोज रात्री धूर केला पाहिजे. धूर केला तरी तुम्हाला बरेचसे आजार हे होतात, मच्छर, लंपी, पिसवा, गोचीड काहीच राहत नाही.
हं. हं. हं.
आणि धूर करताना पण लोक काय करतात की फक्त वाळक्या भुसकटाचे करणार, कशाच करणार. त्यात तुम्ही घाणेरीचा पाला आणि लिंबाचा पाला जर टाकला तर अत्युत्तम त्याचा रिझल्ट आहे.
हं. हं. हं.
कारण तुमच्या ह्याच्यात गुड नाईटच्या कॉईलमध्ये काय असतं, घाणेरीचा पाला आणि लिंबाचाच पाला असतो.
हं.
ते केमिकल वापरून करण्यापेक्षा आपण स्वतः हे केलं ना तरी बराचसा फरक पडतो.
हं.
त्याच्यामुळे आजपर्यंत आमच्या गोठ्यात काही आजार नाही आलेला आणि इथून पण पुढे येणार नाही.
हं.
आम्ही काय करतो, लोकांना आल्यानंतरच बाहेर टाकी ठेवलेलं आहे, तिथूनच हातपाय धुवूनच आत केलं जातो. का तर बाहेरून येणारे जंतू जे आहेत ते आतमध्ये आपल्या गोठ्यात येऊ नयेत म्हणून साठी आम्ही आपलं तिकडंच व्यवस्थापन करूनच मग एक आत घेतो.
हं. मग आता तुम्ही सांगितलं की चारा तुमचा तर घरचाच आहे. मग जो खुराक असतो त्या खुराकाचं तुम्ही खर्चाचं नियोजन कसं करता?
हां, करतो. आता आमचं काय होतं आहे, हे गोमूत्र आमचं 30 रुपये लिटरनी जातं.
हं.
मग ते गोमूत्राचे पैसे येतात, त्याच्यामधूनच आम्ही त्यांचा खाद्य खर्च करतो.
हं. जेव्हापासून तुमच्या दावणीला गायी आलेल्या आहेत, खिल्लार गाय आल्या असेल, तेव्हापासून तुमच्या स्वतःच्या जीवनात कोणते कोणते बदल झाले जे तुम्हाला अनुभवायला मिळाले?
बरेच बदल झाले आमच्याकडे. आम्ही हे केल्यापासून आम्ही घराचं एकदा बांधकाम केलं, नवीन बांधकाम केलं, परत विहीर बांधकाम केलं, पाईपलाईन, असे बरेचसे आम्ही हे केलेलं आहेत.
हं, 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 हं,
का तर ह्याच्यातून जे तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढं त्याच्यापासून ते तुम्हाला देत पण लाभ, धनलाभ पण देते ते.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं तिच्या सानिध्यात राहणं आणि तिची सेवा करणं हे काळाची गरज आहे. आणि मी तर म्हणतोय की प्रत्येकाने एक ना एक तरी गाई सांभाळलीच पाहिजे.
म्हणजे आपला गोठा म्हशींचा असून द्या, HF गायींचा असून द्या, पण एक तरी गोठ्यामध्ये आपली खिल्लार गाई किंवा देशी गाई ठेवावीच.
हां, माझं म्हणणं काय आहे की प्रत्येक शेतकऱ्याने सांभाळली पाहिजे. तुमचा गोठा असू द्या अगर नसू द्या, एक तरी खिल्लार गाई तुम्ही सांभाळा.
हं, हं,
तिच्यापासून तुम्हाला किती लाभ होतोय ते तुम्हाला नंतर ज्यावेळी तुम्ही तिला सांभाळाल त्यावेळी कळेल.
हं, हं, हं.
एकाच महिन्यात तिचं लगेच ते धनलाभ द्यायला सुरुवात करते.
तर शेवटला मला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि तुमचा पत्ता सांगा, जेणेकरून ज्यांना गोमूत्र वगैरे पाहिजे असेल ते तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतील.
माझं नाव रोहित देशमुख.
हं,
माझा मोबाईल नंबर आहे 9049672874.
हं, हं,
आपला खिल्लार गाईंचा गोठा आहे तो भरतगावमध्ये आहे, राजमार्ग हॉटेलपासून एक 500 मीटर अंतरावरती.
हं, हं, हं,
जर कुणाला गोमूत्र हवे असेल तर आपण हे करतो आणि लहान मुलांना आणि आजारी पेशंट असतील तर आपण त्यांना मोफत दूध देतो.
हं, हं.